मुंबई आग्रा महामार्गावर मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावाजवळ हॉटेल बाबासमोर Innova car, Honda Aura car आणि माल ट्रक यांच्यात भीषण अपघात होऊन इनोव्हा कारमधील चालक हा जागीच ठार झालाय. भरधाव वेगाने इनोव्हा कार येत तिने रस्त्याच्या डिव्हायडरला, नंतर ट्रकला व पुढच्या कारला धडक दिली. या तीनही गाड्यांचे मोठे नुकसान झाले असून धडक इतकी जोरात होती की ट्रकचं टायर बाजूला निघालं असून इनोव्हा कारचा पूर्ण चक्काचूर झालाय. होंडा ऑरा कारमधील प्रवाशी किरकोळ जखमी असल्याने त्यांना मालेगाव येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय.
अ, भाऊ, कसा झाला ॲक्सिडेंट? किती वाजता झाला, काय सांगाल?
आता पाच मिनटं पूर्वी झालेला आहे. आणि पिलेला असल्यामुळे त्या गाडीला ट्रकला ठोकून आणि या या बाजूला आलेला आहे.
किती जणांचा? तीन गाड्यांमध्ये झाला आहे का?
तीन गाड्यांमध्ये.
त्याच्यात कोण एक्सपायर वगैरे?
ड्रायव्हर धुळ्याचा होता तो.
ड्रायव्हर कुठे घेऊन गेले आता?
आता मालेगावला.
गाडीत किती जण होते? तीन.
गाडीमध्ये दोन जण होते, पण ते एकाला लागलेलं नाही आहे, थोडंसं लागलेलं आहे, त्याला बी दवाखान्यात घेऊन गेले.
आणि पुढच्या गाडीत?
पुढच्या गाडीला थोडा कट लागलेला आहे, याच गाडीचा कट लागलेला आहे
पुढच्या गाडीत कोणी जखमी?
आणि जखमी नाही झालेले.
Uttar Maharashtra News Network साठी सागर मोर, वणी.